छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा जागतिक आदिवासी दिनानिमित्त दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सावळदबारा येथे आदिवासी बिरसा मुंडा मित्रमंडळ यांच्या वतीनं बिरसा मुंडा जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक आदिवासी ढोल वाद्य यांच्या गजरात आणि भव्य सांस्कृतिक मिरवणुकीने झाली आहे. गावातील महिला, युवक, विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आदिवासी परंपरा, संस्कृती आणि एकतेचे दर्शन या मिरवणुकीतून घडले. यानंतर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. सांस्कृतिक कार्यक्रम, गीत, नृत्य आणि वक्तृत्व स्पर्धा पार पडल्या. यावेळी प्राध्यापक जीवन कोलते, मनोज चोपडे यांनी बिरसा मुंडा यांच्या योगदानाची माहिती उपस्थितांना दिली आहे. या कार्यक्रमाला गावचे सरपंच मोहम्मद आरिफ, माजी सरपंच मेहताब तडवी, सामाजिक कार्यकर्ते गणेश खैरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका संघटक गुलाबराव कोलते, सामाजिक कार्यकर्ते मनोहर जगताप, एकनाथ सपाटे, ग्रामपंचायतीतील सदस्य, विविध सामाजिक मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार आणि समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुलांसाठी खेळ आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळांचे अधिकारी, पदाधिकारी, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष व सर्व संपूर्ण आदिवासी मित्रमंडळांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन स्थानिक युवकांनी केले. ग्रामस्थांसाठी जेवणाची भव्य व्यवस्था करण्यात आली होती. सुरक्षेच्या दृष्टीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक फरदापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी आणि पोलीस अंमलदार शिवदास सुगोपाल यांनी बंदोबस्त ठेवलाय. शेवटी सर्व उपस्थितांना जेवणाची भव्य व्यवस्था करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. संपूर्ण सावळदबारा गावानं उत्साह, ऐक्य आणि सांस्कृतिक अभिमानानं सहभाग नोंदवून जागतिक आदिवासी दिन संस्मरणीय ठरलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.